संपूर्ण भारतभर महिलांवरचे अत्याचार वाढले. गेल्या काही या 15 दिवसातील घटना डॉक्टर मोनिकाची असो, काजीखेड अकोला जिल्ह्यातली असू द्या किंवा आता परवाची बदलापूरची असू द्या, या सर्व मनाला हिलावून टाकणाऱ्या घटना गेल्या काळापासून घडतात. त्याच्यामुळे भारतात राहणाऱ्या प्रत्येक स्त्रीला असुरक्षित वाटत आहे. बदलापूरची घटना तर एक 3 वर्षाची चिमुकली आणि तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर तिची आई जेव्हा डॉक्टरकडे गेली, डॉक्टरांनी तिला सर्व कथन केलं. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा ती गेली तेव्हा जवळपास 16 तास तक्रार सुद्धा दाखल करून घेण्यात आली नाही. ही अत्यंत शर्मेची आणि निषेधार्ह बाब आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात घडली. त्यामुळे प्रत्येकाचं मन हे हिलावून गेलं आहे. आज या ठिकाणी सातपुडा परिवाराच्या वतीने या ठिकाणी या कॅन्डल मार्चचं आणि या सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी शेगाव शहरात लॉंग मार्च काढण्यात आला. या सर्व विद्यार्थी सर्व विद्यार्थिनींचं मी या ठिकाणी कौतुक करतो की त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी तीव्रता आहे, याची शासनाने दखल घेऊन अत्याचार करणाऱ्यांना या ठिकाणी फाशी दिली पाहिजे.